सर्वांना नमस्कार. मित्र हो, चांगली मानसिकता थोडा वेळाकरता तयार होणं गोष्ट वेगळी किंवा आपण मुद्दाम बनवणं वेगळी, पण चांगली मानसिकता टिकून राहिली पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला नियम आहे, आधी तुमचं स्वतःचं मन मोठं करा. मोठ्या मनाने होता येईल मोठे, विचार कराल छोटे तर कसे व्हाल मोठे, हे आपण पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो. म्हणून मोठं मन आधी करणं तुमचं, लहान लहान गोष्टी, क्षुल्लक गोष्टीला जास्त लक्ष देऊ नका. कशाकडे दुर्लक्ष करायचं हे पण तुम्हाला कळलं पाहिजे, कशाला महत्त्व द्यायचं हे पण कळलं पाहिजे, कशाला नाही द्यायचं हे पण कळलं पाहिजे, कुणाचं मनावर घ्यायचं कळलं पाहिजे, कुणाचं मनावर नाही घ्यायचं कळलं पाहिजे, बाहेरच्या गोष्टींचा आपल्यावर किती परिणाम होऊ द्यायचा हे पण आपल्याला ठरवता आलं पाहिजे. ही दुसरी गोष्ट आहे की तशा प्रकारच्या तुम्हाला सवयी लावा. डेली हॅबिट्स जे म्हणतो आपण, लहान लहान सवयी असू द्या पण त्या चांगल्या चांगल्या सवयी निवडा. सकाळी उठल्यापासून तुमची पहिल्यांदा हे, नंतर दुसरी स्टेप, तिसरी, याच्यानंतर मी हे करणार, त्याच्यानंतर हे करणार, ते झालं की हे करणार, असं तुमचं ठरलेला शेड्यूल पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडेफार बदल त्या दिवशीप्रमाणे वेळेप्रमाणे करू शकता. परंतु ह्या जर तुमच्या सवयी फिक्स झाल्या त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी एखादी चांगली सवय ॲड करता येईल. आणि नवीन सवय जेव्हा त्याच्यामध्ये मिसळायची असते तेव्हा जुन्या सवयीला ती जोडली पाहिजे. जी सवय फिक्स आहे त्या सवयीला ती जोडली पाहिजे. म्हणजे काय होते, ती विसरत नाही नंतर. कारण कसं की हे शरीराला एकदा लागलं वळण, लागले वळण इंद्रिया सकळ म्हणतात. इंद्रियांना एकदा वळण लागलं की त्याप्रमाणे तुम्ही वागत राहता. आणि शरीर आणि मन ह्या दोन्हींचं असं युनियन पाहिजे, ह्या दोन्हींची अशी जोड पाहिजे. या दोन्हीच्या जोडणं हे सगळं आयुष्य आपलं चांगलं करायला मदत झाली पाहिजे. म्हणून शरीराला सवय लावायची, मनानं त्याला आदेश द्यायचे, मनाचे आदेश शरीरानं पाळायचे, अशा प्रकारानं जर केलं तर खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. नैराश्य जे आहे, नैराश्य ओळखता आलं पाहिजे, कशामुळे येते, का कधी येते, आणि ओळखल्याबरोबर त्याला पटकन हाकलून दिलं पाहिजे बाहेर. कारण ते ज्या कारणामुळे ते नैराश्य असेल ते कारण कदाचित बाहेरून आलेलं असेल, मग त्याला किती महत्त्व द्यायचं तुम्ही ठरवा ना. म्हणून ते नैराश्य किती वेळ ठेवायचं, त्याचा ताणतणाव किती घ्यायचा, किती टेन्शनमध्ये राहायचं, आणि सतत टेन्शनमध्ये राहिल्यावर आपोआप ते कमी होणार आहे का? नाही होणार. मग जर आपोआप ते कमी होणार असेल तुम्ही टेन्शन कशाला घेता? ताणतणाव घेऊन फायदा होणार नाही तर ताणतणाव कशाला घ्यायचा? त्यासाठी काय केलं पाहिजे की तुमचे रिलेशन्स, तुमचे संबंध आधी तुमच्या स्वतःशी, तुम्हाला स्वतःला तुमचा आत्मसन्मान, आत्मविश्वास एवढा चांगला वाटला पाहिजे की तुम्ही स्वतःला आवडले पाहिजे, तुम्ही स्वतःवर आधी प्रेम केलं पाहिजे. मग स्वतःतल्या कुटुंबातील सगळ्या मंडळीवर त्यांच्याशी संबंध चांगले पाहिजेत, नातेगोते असतील, मित्रमंडळी असेल, या सगळ्याशी संबंध जर तुमचे चांगले असतील तर त्यामुळं काय होईल, फायदाच फायदा होईल. आणि त्यामुळं मनामध्ये सतत हार्मोन्स जे असतात आनंदाचे, ते हार्मोन्स चांगल्या प्रकारे स्त्राव होत राहतील आणि आनंद हा तुमच्या मनातला सगळ्यात चांगला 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 वरच्या लेवलला वाढत राहील. तर याच्या ह्या ज्या स्टेप्स आहेत हे प्रॅक्टिकल करण्याकरता काय केलं पाहिजे, आवडीचं काम तुम्ही निवडायला सुरुवात करा. जे तुम्हाला आवडतंय ते निवडा. आणि समजा काही कारणामुळं, योगायोगानं कशामुळं समजा तुम्हाला जे काम आवडत नाही पण ते काम तुम्हाला करावं लागतंय, अशी सिच्युएशन आहे, अशी परिस्थिती आहे, तर जर ते टाळता येत नसेल तर दुसरा एक बदल करा. कारण मन कसं असते, फ्लेक्झिबल आहे, फ्लेक्झिबल असलं पाहिजे. तुम्ही सुद्धा कसं तडजोड ज्याला म्हणतो आपण किंवा लवचिकता ज्याला म्हणतो आपण, ते माइंडला असली पाहिजे. मी मोडेन पण वाकणार नाही असं फक्त काही ठिकाणीच लागू पडत असतं, दैनंदिनीमध्ये नाही लागू पडत. म्हणून लगेचच आपण ओळखलं पाहिजे की लवचिकता आली पाहिजे आणि आपण ॲडजस्ट केलं पाहिजे की जे काम कर मला करावं लागतंय तेच मला मी आवडीचं मी म्हणून त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला पाहिजे, त्याच्यात आवड निर्माण केली पाहिजे. म्हणजे आता मला काय की आवडीचं काम निवडता आलं नाही, पण जे काम माझ्या वाट्याला आलंय ते जे मी आता करतोय त्याच्यामध्ये मी आवड निर्माण केली आणि त्याच्यामध्येच मी आनंद मानतोय, त्याच्यामध्येच. म्हणून काय म्हणतो आपण, do what you love or love what you do, दोन्ही करा. आणि अशा प्रकारानं काय होईल की तुमची मानसिकता चांगली टिकवण्याकरता मदत होईल. तसंच शरीराचं सहकार्य घेण्याकरता व्यायाम नियमित नियमित करा. नियमित व्यायाम निदान एक वेळेला तरी सकाळी उठल्यानंतर एक तास, सव्वा तास, दीड तास व्यायाम तुम्ही कुठल्याही प्रकारचे दोन तीन प्रकार असतील पण सलग कंटिन्युएशनमध्ये करा. कारण व्यायाम तुम्ही केलात, शरीराला हालचाल केली, मोशन दिलं शरीराला, तर तुमचे इमोशन्स कंट्रोल व्हायला मदत होते. मनातल्या भावभावना ज्या असतात चढ उतार जे ते कंट्रोल व्हायला मदत होते. म्हणून make your body in motion so that you will control your emotions. तर हे कर कंट्रोल करता आलं पाहिजे. तसंच काय होईल की तुम्ही व्यायाम केला तर मेंदूला रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे जातो, सगळ्या अवयवांना चांगल्या प्रकारे जातो, सगळ्या संस्था, सगळे अवयव चांगल्या प्रकारे कार्य करतात, शरीरातील विषारी घटक असतात ते बाहेर निघून जायला मदत होते. म्हणून व्यायाम हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आहारसुद्धा त्याला अनुषंगानं आरोग्यासाठी चांगला आहार, विशेषतः शाकाहारी आहार, हलका फुलका, थोडा कमी प्रमाणातला अशा प्रकारचा आहार घेतला पाहिजे. तसंच झोप पुरेशी घेतली पाहिजे आणि पाणी पुरेसे पिलं पाहिजे. पाणी कमी पडू देऊ नका, झोप पण कमी पडू देऊ नका, झोप अतिशय जास्त पण घेऊ नका, कारण अतिशय जास्त झोपीचे दुष्परिणाम पण आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. झोप कमी पडली तर त्याचे दुष्परिणाम ते पण आपण सांगितलेले आहेत. म्हणून झोप ही ॲडिक्वेट तुमच्या वयाप्रमाणे पाच तास, सहा तास, सात तास, आठ तास, बहुतेक आठ तासाच्या पुढं कुणाला झोप जास्त लागत नाही, लहान लेकरं जर सोडली तर.
म्हणून अशा प्रकारचं हे घेतलं पाहिजे. आणि हे करत असताना एक शिकण्याचं कधीही थांबू नका. तुम्हाला जसं अर्निंग महत्त्वाचं आहे तसं लर्निंग पण अतिशय महत्त्वाचं ठेवलं पाहिजे. जर अर्निंग वाढवायचं आहे तुम्हाला, त्याच्यावर दुप्पट लर्निंग केलं पाहिजे, हे नियम आहे. म्हणून नवीन स्किल काही शिकत राहा. ब्रेनसाठी पण ते चांगलं आहे. पझल्स असतील, कोडे असतील, काही असे गेम्स असतील तर ते खेळत राहा, त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत राहा. ब्रेनच्या मेंदूच्या काही एक्झरसाइजेस असतात, त्या एक्झरसाइजेस शोधा, त्या पहा, त्या करा आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत जा. म्हणजे काय होईल, मेंदूचा पण व्यायाम होईल, नुसता शरीराचा व्यायाम होऊन भागणार नाही. नवीन शिकताना ते प्रॅक्टिकलमध्ये वापरताना पण मेंदूचा व्यायामच होत असतो. म्हणून या सगळ्या पद्धतीनं शरीराचा मेंदूचा व्यायाम मानसिकतेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून मानसिकता चांगली फक्त थोड्या वेळाकरता नाही बनवायची, ती टिकून राहिली पाहिजे चांगली बनलेली मानसिकता. हे मानसिकता टिकवण्याकरता जे आपण हे सगळे नियम सांगितले ते सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि इतरांना पाठवा. आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.